कालच या ठिकाणचे काही कोळी समाजाचे जे काही नेते, पदाधिकारी संस्थेचे काल जाऊन काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय की स्थानिक या ठिकाणचे जे भूमिपुत्री आहे, कोळी समाजाचे आहे, त्यांना मतदान केलं पाहिजे. याचा फटका कशा पद्धतीचा आपल्याला पडू शकतो, होऊ शकतो, काय सांगाल?
जे बोलतात त्यांना पण त्यांच्या हृदयात विचारा का प्रत्येक वेळेला कोण धावून आलेला आहे आणि त्यांनी काय फरक पडणार नाही का. त्यांच्या त्यांना विचारल्यानंतर पण संजय सुतार एकमेव माणूस आहे का हे त्यांना नेहमी धावत असतात. त्यांच्या संकटात पण प्रत्येक वेळेला मी धावलेलो आहे, हे त्यांच्या हृदयात त्यांना पण माहिती आहे. पण त्यांचं काहीतरी मजबूर असतील, काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून ते गेले असतील, पण त्यांना पण माहिती आहे संजय सुतारच मदत करणार आम्ही. आणि ते गेले तरी काय फरक पडत नाही. त्यांची फॅमिलीपासून सगळी लोकं माझ्यासोबत असणार आहेत आणि हे मी तुम्हाला हक्काने सांगतो का मी आम्ही सगळं तसं कार्य करत असतो. तुम्ही कोलीवाड्यात प्रत्येकाला विचारलं ना पण सिन्सिअरली जाऊन तरी लोकं सांगतील संजय सुतारच एक असा माणूस आहे का तो आम्हाला प्रत्येक वेळेला मदत करतो.
प्रभाग एकोणपन्नास मध्ये सध्या ज्या पद्धतीचं वातावरण झालेलं आहे, एक म्हणजे भूमिपुत्रांना सर्वांनी मतदान केलं पाहिजे. तर ॲज एक भूमिपुत्र म्हणून तुमच्याकडे इथले जे स्थानिक नागरिक आहेत, इथले जे भूमिपुत्र आहेत, ते तुमच्याकडे कसं पाहतायत आणि गेली इतकी वर्ष तुम्ही या ठिकाणी राहताय, पण खरोखर त्या भूमिपुत्रापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहेत?
दोंडीपासून, पातवाडीपासून, वांद्रे गल्लीपासून, बाजे गल्लीपासून तर दर्या गल्लीपासून तर बोतकर गल्लीपासून ते मधलापाड्यापासून तर वटार गल्लीपर्यंतपासून इवन डोंगरपाडा, इवन भाटी पकडा तुम्ही, या सगळ्या लोकांना जाऊन विचारा का हे लोक किती वेळा तुमच्याकडे आले, किती लोक त्यांना विचारतात, लहान मुलांना विचारा यांना ओळखता का तुम्ही? फक्त हे बोलतील सुखादुःखाला सगळ्या कामासाठी आपण धावत असतो, कोण गेलं कोण आलं प्रत्येक ठिकाणी आपण धावत असतो. कोण वारल्यानंतर डेथ सर्टिफिकेटपासून आज हे लोक बोलतात ना, ज्या खडपावर हरबाईच्या मंदिराकडे सहा महिने चार महिने अगोदर एक बॉडी सडून मेलेली रिक्षामध्ये, या लोकांना माहिती पण नाही. रात्री दीड वाजता माझ्याकडे लोकं आली, स्वतः बॉडी मी सर्टिफिकेट डॉक्टरांना आणून सगळं करून पोलीस स्टेशनला आणून ती बॉडी नेऊन जाळून सगळं करून आणलं. यांना विचारा, कधी तुम्ही विचारलं का, एक शब्दाने विचारलं का? यांना स्वतःला लाज वाटते. फक्त अशा वेळी आले तर मोठेपण करणार, लोकांना भडकवायची कामं करतात. त्यांना विचारा, गल्लोगल्ली जाऊन लोकांना विचारा, संजय सुतारला ओळखता का यांना ओळखता तुम्ही, हे सांगतील. यांचं स्वतःचं अस्तित्वच राहिलं नाही हो.
कोळीवाड्यामध्ये कशा पद्धतीचं गेल्या आठ वर्षामध्ये कोणकोणती जी मदत आहे तुमच्या माध्यमातून पोहोचलेली आहे, या संदर्भात काय सांगाल?
तुम्ही कोलीवाड्यात विचारू शकता, प्रत्येक गल्लीमध्ये विचारू शकता, कोणाला ॲम्ब्युलन्स लागली तर हा संजय सुतार पहिला ॲम्ब्युलन्स पोचवतो.
ती वाड्याला जाऊ दे, कुठे जाऊ दे, कुठल्या हॉस्पिटल जाऊ दे, का कुठे हॉस्पिटलला बॉडी आणायची असेल ते जाऊ द्या, कोणाला हॉस्पिटलला मदत असली सांगू द्या, हे सगळं आपण करतो. तुम्ही प्रत्येकाला विचारू शकता. एकही एवढ्या आठ दहा वर्षामध्ये त्यांनी कधी ॲम्ब्युलन्स तरी आणून स्वतः दिली का? कधी कधी सुखादुखान कोण हॉस्पिटलला नेलं आहे का ते तरी त्यांना विचारा. आम्ही ब्लड कॅम्प घेतो. कोलीवाड्यामध्ये कोणाला ब्लड लागलं तरी आमच्याकडून ब्लड बँकमधून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट ब्लड पण देतो त्यांना, हे पण आम्ही पोचवत असतो. कोण वारल्यानंतर आम्ही त्यांना बोललो ना तुम्हाला ॲम्ब्युलन्सपासून सगळ्यांना, तुम्हाला माहिती आहे किती लोकांना अटॅक आले आहे, त्याला आम्ही वाड्याला घेऊन जाऊन आणून देतो त्यांना. विचारा तुम्ही जाऊन प्रत्येकाला, कधी यांची ॲम्ब्युलन्स तरी इथे फिरली का कधी?
आज गेल्या आठ दहा वर्षाचा हा जो प्रवास आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की या ठिकाणी कामं झालेली आहेत, पण ते खरोखर ही जी कामं आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत का? कधी आपले इथले जे काही स्थानिक पक्ष असतील त्यांच्यापर्यंत हे पोहोचलेले आहेत का? या संदर्भात काय सांगाल?
आज आपल्याला माहिती आहे, आम्हाला साहेबांनी एकच शिकवले, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आम्ही लोकं येतात त्यांना माणूस म्हणून बघतो, माणुसकी म्हणून बघतो. तिथे कुठला पक्ष, कुठल्या पक्षातली लोकं आहेत हे कधी बघत नाही. तुम्ही बघितलं असणार या आठ वर्षामध्ये अपोजिशनचे खासदार असतील की आमदार असतील त्यांनी पण आमची स्तुती केलेली आहे आणि त्यांनी भर सभेत बोललेले आहेत ते. इथे आपण कोणाला काय बघत नाही. तिथे ब्लड लागलं कोणी असू दे, कोणाला घराचं काम असलं कोणी असू दे, गल्ली असू दे, गटर असू दे, पटकन आपण त्याला मदत करत असतो.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अशा पद्धतीचा प्रचार होतोय की शिक्षित उमेदवार असणं गरजेचं आहे आणि त्यामुळं आपल्या विभागातील समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवले जातात. याकडे कसे पाहताय?
ज्या टायमाला शिक्षण उमेदवार बोलता, एज्युकेशनपासून नोकरीपासून हे फक्त आमच्या पक्षाने इथे काम केलेलं आहे. इतर पक्षात जे असू दे तरी त्यांची आपण कामं केलेली आहेत. ॲडमिशनचं काम असू दे, कॉलेजचं काम असू द्या.
ज्या पद्धतीचा आता प्रभाग एकोणपन्नास मध्ये प्रचार पाहायला मिळतोय त्याच्यामध्ये अशा सुद्धा टीका होत आहेत की या विभागामध्ये अशिक्षित उमेदवार नाही, शिक्षित उमेदवार पाहिजे तरच आपल्या विभागाचा, आपल्या प्रभागाचा विकास होऊ शकतो. याकडे कसं पाहताय?
आज आपल्याला माहिती आहे प्रत्येक पक्षामध्ये अशिक्षित पण उमेदवार किती चांगले आहेत, पण त्यांचं समाजकारण खूप चांगलं असतं आणि ते लोकांच्या मनामनामध्ये जाऊन बसलेले असतात. तशी लोकं असतात, खूप लोकं असतात, प्रत्येक पक्षामध्ये आहेत. आज लोकांना विचारा संजय सुतार कोण आहे. आज माझी पण मिसेस चांगली शिकलेली आहे, ती ती पण आता उमेदवार आहे. म्हणून काय ह्या गोष्टी नसतात. तुम्ही लोकांना किती मदत करता. आज एरंगळपासून भाटीपासून सगळ्यांना विचारा प्रत्येक वेळेला कोण धावतो. आणि हे आपल्या संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे एकच असा पक्ष आहे, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हे शिकवण केलेलं आहे, सगळ्यांना मोठं केलं आहे, सगळ्यांना चांगली संघटना कसं समाजकारण करायचं हे त्यांनी शिकवलेलं आहे.
तुम्ही पाहताय की प्रभाग आपला जो एकोणपन्नास आहे, एकतर हा खूप मोठा आहे, एकतर खूप मोठा हा प्रभाग आहे, ज्या पद्धतीचा वीस ते बावीस किलोमीटरचा हा पूर्ण प्रभाग पाहायला मिळतोय. पण याच्यामध्ये ज्या पद्धतीची रस्त्याची परिस्थिती आहे ती थोडीशी खड्डेमय दिसते, नागरिक नाराज आहेत, याकडे कसं पाहताय?
आज आपण मठ जे अक्सा परत तिथे पुढे जाऊन गेलो तर मालवणी, म्हाडा, अंबुजवाडी असं प्रभाग आहे. आज तुम्ही बघता सतराला आपण निवडून आलेलो आहोत, बावीसला आपण रिझॉल्व म्हणजे प्रशासक लागलं. आज प्रशासक लागल्यानंतर सगळी ती कामं होती आमची रोडची, ही सगळी आमचे माननीय माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तेव्हा मुख्यमंत्री होते, तेव्हा हे सगळं आम्ही फॉलो केलेलं होतं. त्याच्यानंतर ही कामं पास झालेली होती. आज प्रशासक लागल्यामुळे तिथे कोण लक्ष द्यायला कोण नाही, त्या हिशोबाने ही सगळी कामं धीमी गतीने चाललेली आहेत. सगळ्याकडे मुंबईमध्ये खोदलेलं आहे, कशाला तालतंत्र नाही आहे, काम चालू आहे. बघता आज आज उद्या एरंगलची यात्रा आहे, या टायमाला किती लोकांना प्रॉब्लेम होतो. आज मला मालवणीला जायचं असलं, अंबुजवाडीला, इकडनं आम्हाला दोन तास जायला लागतं, दोन तास यायला लागतात. या सगळ्या गोष्टी त्यामुळे मी लोकांचे मी क्षमा मागतो. पण हेही सांगतो तुम्हाला, उद्या मुंबईमध्ये आमचा उद्धव साहेबांचा शिवसेनेचा महापौर बसल्यानंतर ह्या लोकांना सगळ्यांना चांगली चालना होईल कामाला आणि चांगलं प्रशासक, चांगलं आपण काम करू, मुंबई गतिमान सगळ्या कामाची होत राहील.
मढ हे आज सुद्धा एक गाव म्हणूनच ओळखलं जातं. ह्या मढ परिसरामध्ये कशा पद्धतीचं परिवर्तनाची अपेक्षा आहे आणि ते तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने कराल?
आज आपल्याला माहिती आहे, इकडनं जायला बस एक तर मालाड स्टेशनला जातं आणि एक बस आपली बोरली स्टेशनला जातं. तुम्हाला माहिती आहे, आमचा एवढा प्रयत्न आहे की एक बस आपली कांदिवली स्टेशनला जायला पाहिजे, एक गोरेगाव स्टेशनला जायला पाहिजे. कारण आपली लोकं इनऑर्बिटला पण कोण कामाला जाणारे आहेत, कोण इकडे पण, एक कनेक्टिव्हिटी व्हायला पाहिजे. आज ब्रिज झाल्यानंतर हे सगळं काय होणार आहे, पण तरी पण आम्ही सातत्याने हे बोलत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत, सगळे फॉलो केलेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे, एक वेळ अशी होती मालाडहून यायला इथे पंचवीस मिनटं लागायची, आज दीड तास लागतोय, दोन तास लागतात. रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, पण रोडचं पण काम चालू आहे. रोड झाल्यानंतर आपण ही कनेक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने करून घेऊया.
तुम्ही पाहताय की प्रभाग सदोतीस आपल्या एकोणपन्नास मध्ये ज्या पद्धतीचा प्रचार होतोय त्यामध्ये आता एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपला सुरुवात झालेली आहे. तर एकोणपन्नास मध्ये जे नागरिक आहे, ही जनता आहेत, इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत का? या संदर्भात काय सांगाल?
आज विरोधाकडे बोलायला मुद्दे नाहीत, काही कधी काय केलेलं नाही आहेत. जे बोलतात कोली उमेदवार नाही आहे, माझा जन्म कोलीवाड्यात झालेला आहे, आमची पिढी तिकडे ही माझी सहावी पिढी आहे माझ्या मुलाची पकडून. आमचा जन्म त्या कोलीवाड्यात झाला आहे, माझं मोठपण तिकडे गेलं आहे, लहान मोठं तिकडे झालेलं आहे मी कोलीवाड्यामध्ये. हे लोक काही सांगतील, सगळ्या लोकांना माहिती आहे सुखादुखाला कोण धावतं, यांना कुठेच जागा नाही आहे, हे स्वतःच्या परिसरात फिरू शकत नाही, एवढी यांची कमीपणा यांना वाटतं. पण यांना फक्त मतांसाठी जातीचा उपयोग करायचा. पण लोक हुशार आहेत. कोलीवाड्यामध्ये माझा जन्म झालेला आहे, कोलीवाड्यामध्ये दुखासुखाला मी धावतो, कोलीवाड्यामध्ये कोण वारलं, कोण मेलं, कोण हॉस्पिटलला असलं तर मी धावतो, कोलीवाड्यामध्ये कोविडमध्ये मी धावत होतो, कोलीवाड्यामध्ये तोक्ते वादळ झालं तिकडे लोकांना माहिती होतं संजय सुतारनी काय मदत केली. प्रत्येक ठिकाणी आपण सातत्याने असतो. तुम्ही कामाच्या बाबतीत पाण्याची लाईन आपण आणून दिली. आज तुम्हाला माहिती आहे आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरेंचा दवाखाना हे आपण आणून दिलं, आज तिकडे चांगलं हॉस्पिटल येणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. ब्रिजचं काम ज्या सुरुवातीला आम्ही सातपासून जे प्रवासी संघटना चालू केली तेव्हा आम्ही स्कायवॉकसाठी तिथे मागणी केलेली, त्याच्यानंतर त्याचं रूपांतर ब्रिजमध्ये आलं. आज त्याचं चांगलं उत्तर चांगलं आपल्याला हे दिसत आलेलं आहे का साईल टोस्ट स्टेज झालेली आहे VERSOVA ला, आज मढमध्ये चालू होणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. आपल्याला कोळीवाड्यामध्ये पाणी नव्हतं, त्या टायमाला पण पाण्याची आपण सुरुवात केली, रस्ते गटारं हे सगळं आपण केले आहे, लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आणि कोणी कोणाला तुम्ही पर्सनल ते मुद्दे बोलतात ते सोडा, त्या पर्सनल कोळी लोकांना विचारा का संजय सुतार कोण आहे, कोळी आहे काय आहे ते सांगतील. आज यांचं स्वतःचं अस्तित्व काही नाही, यांना मढमध्ये राहता येत नाही, बाहेर जाऊन फिरून सगळे धंदे करायला लागतात. दुसरी गोष्ट तुम्हाला पाण्याची लाईन सांगतो, व वरुण सरदेसाई आमचे आता माझे आम-, आमचे आमदार आहेत, त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही उद्घाटन केलेलं, नऊशेची लाईन मारवेतू जेटी टाकली, सगळ्यांच्या घरोघरी आज पाणी चांगलं येते. एवढंच काय टाईम पिरियड आपलं लेट आहे, ते टाईम पिरियड पण आपण चेंज करायला बघतो. आज VERSOVAवरून आपण ब्रिज होतोय, तिकडनं आपण प्रोव्हिजन करून ठेवलेली, तिकडनं आपली लाईन येणार आहे. हे सगळं होत असताना ह्यांच्या पोटात दुखतोय का संजय सुतार कसा काय एवढा असून सगळ्याकडे कसा असतो, म्हणून तुम्हाला माहिती आहे हे लोक फक्त लोकांची दिशाभूल करतात. तुम्ही प्रत्येक गल्लीत जाऊन विचारू शकता.
गेल्या आठ वर्षामागचा जो नऊ वर्षाचा जो काळ आहे, विशेष करून इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, कोळी बांधव आहेत, त्यांच्यासाठी आपल्या माध्यमातून अधिकृत अशी कोणकोणती कामं झालेली आहेत या संदर्भात काय सांगाल?
तुम्ही आपल्या भूमिपुत्रांसाठी प्रत्येक वेळेला बघता आपण ही पाण्याची लाईन आहे, एक चांगलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे, एक ग्राउंड व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. आज तुम्हाला माहिती आहे ना, आपण आरक्षण होतं वन नाईन्टी सेवन, तिथे आपण दवाखाना केला, तिथे चांगलं हॉस्पिटल, पण स्थानिक लोकांचा थोडा प्रॉब्लेम होता, ते सार्ट आउट करून चांगलं हॉस्पिटल मढमध्ये होणारच आहे. आज आपल्याला ग्राउंड पाहिजे, ग्राउंडसाठी पण आपण बोललेलो आहे. या गोष्टी सगळ्या करत असताना आपण लक्ष देतो, एक चांगली शाळा व्हायला पाहिजे, हे पण आपलं लक्ष आहे. आणि सगळे रोड तुम्ही बघता, नवानगरचा रोड केला आपण, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये डोंगरपाडामध्ये आपण भूमिगत गटार केलं, रोड केला, गल्ली गल्ली घरोघरी गल्लीत आपण काम केलं, तिकडे सहाची लाईन आता पडणार आहे. हे सगळं आपण काम करतो. तर एक तरी मुद्दा एक तरी दाखवावं, वर्कआउट दाखवावी, कुठलं त्यांनी काम केलं म्हणून एक तरी दाखवावं. मधला पाण्यामध्ये पाणी नव्हतं, स्वतः पंप मी लाईट सगळं करून त्यांना पाणी चालू करून दिला. तुम्हाला माहिती दर्यादीप सोसायटीकडे तिथे रोड नव्हता, स्ट्रीट लाईट नव्हती, तो रोड, भूमिगत गटार हे सगळं मी केलेलं आहे. हे त्यांनी ठणकावून सांगावं कोणी केले ते. संगीता सुतार हिच्या ह्याच्या प्रयत्नाने झालेलं आहे, नगरसेवकच्या प्रयत्नाने. आज मार्केटकडून तुम्ही जाता तिकडनं बघितलं तर पाण्याची आपण सहाची लाईन टाकली ना, वॉटर गल्लीमध्ये पण एका वेळेला पाणी नव्हतं, तिथे आपण पाईपलाईन आपल्या प्रयत्नांनी करून दोनची लाईन आपण स्वतःहून टाकलेली आहे. आणि हे सगळं करत असताना जे आता बघतो मार्केटपासून आपण तिथे ट्रेन केलेलं आहे, तिथून आपण ट्रेन रस्ता हे सगळं आपण केलेलं आहे. कोणी कितीही सांगो, लोकांना सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला कोणी दोन्ही पाड्यामध्ये पाणी नव्हतं, तिथे आपण सगळा पंप आपण करून ते काम करून दिलेलं आहे. तिथे पाणी येत नव्हतं लोकांना, गो त्यांनी एन्व्हायरमेंट ॲक्टची हे प्रॉब्लेम होतं, मीटर लागत नव्हतं. गोपाल शेट्टी स्वतः आलेले, ताई मीटर लावून दिले, त्यांना पंप बिंप पाईपलाईन मी टाकून दिलेली आहे सगळी. हे लोकांना सगळं यांचा रस्ता मी करून दिलेला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. पातवाडीत रस्ता करून दिलेला आहे, त्यांना पाण्याची लाईन पुढे घेऊन मी दिलेली आहे, हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे.